विधानसभेतील भाजपाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यानंतर मिरजेत जल्लोष करण्यात आला आहे. मिरजेत फटाक्यांची आतिषबाजी करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि यावेळी मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, चैतन्य भोकरे, अनिल रसाळ, महेश धायारे, महेश फोंडे, अभिजित गवराचे, अनिरुद्ध ओतारी, विठ्ठल तात्या खोत, ईश्वर जनवाडे, संभाजी मगदूम, प्रकाश जाधव, श्रीकांत महाजन, भैया खाडीलकर, आकाश पाटील, नाना कांबळे, राहुल कुरळे, श्याम भंडारे, अमित कांबळे, रमेश मेंढे, संदीप कबाडे, सुमित ठाणेदार, मनीषा देशपांडे हे उपस्थित होते.
नुकत्याच झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीनं घवघवीत असं नेत्रदीपक कामगिरी करून राज्यात सत्ता मिळवलेली आहे. मान्य देवेंद्रजी फडणवीस, मान्य एकनाथजी शिंदे आणि मान्य अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं हे यश मिळवले आणि आज महायुतीतल्या भारतीय जनता पार्टी जो सर्वात मोठा पक्ष आहे, 133 जागा भारतीय जनता पार्टीने या राज्यात आपल्या मिळवल्या आहेत. त्या भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदी सर्वांचे लाडके नेते आणि या राज्यातल्या यशाचे मुख्य सूत्रधार मान्य देवेंद्रजी फडणवीस यांची आज निवड झाली आहे. हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी, महायुतीतल्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाचा क्षण आहे. आता उद्या दिनांक 5 रोजी मुंबईमध्ये महायुती सरकारचा शपथविधी होणार असून त्या ठिकाणी नक्कीच देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतील आणि आपल्या राज्याला आणखी विकासाच्या दृष्टीने पुढे नेऊन एक चांगल्या प्रगतीपथावर नेतील, याची आम्हा सर्वांना, महायुतीतल्या सर्व घटक पक्षांना खात्री आहे. महायुतीतले सर्व घटक पक्ष देवेंद्रजींना योग्य प्रकारे साथ देणार आहेत आणि 5 वर्ष गरिबांच्या, गोरगरिबांच्या कल्याणासाठी, सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी हे सरकार काम करणार आहे, याची आम्ही ग्वाही देतो.